नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने महत्त्वाची व्हिडिओ आहे. आज आपण राज्यशास्त्रावर चर्चा करणार आहोत. राज्यशास्त्रावरच्या आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले सर्व महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न जे आहेत ते आपण बघणार आहोत. एकदा बघून घ्या मित्रांनो, कारण हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत आणि काही प्रश्न असे आहेत की जे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, आतापर्यंत आले नाही परंतु येता येणाऱ्या का काळामध्ये हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात. त्यामुळे ही व्हिडिओ जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. बघा, या ठिकाणी पहिलं जे प्रकरण आहे यामध्ये संविधानाची वाटचाल यामधले काही प्रश्न आहेत. बघा, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा आहेत. किती टक्के? तर पन्नास टक्के जागा आहेत. पूर्वी तेहतीस टक्के होत्या, आता त्या पन्नास टक्के करण्यात आलेल्या आहे. पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? तर हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे. लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजेच लोकशाहीचा गाभा. ओके. शासनाच्या कारभारातील गोपनीयता टिंबटिंब या अधिकारामुळे कमी झाली. तर माहितीच्या अधिकारामुळे गोपनीयता जी आहे ती कमी झालेली आहे. आपण माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून अनेक शासकीय कामाची कामकाजाची माहिती मिळवू शकतो. त्र्यापन्न त्र्याहत्तराव्या व चौदाव्या दुरुस्तीनुसार संविधान दुरुस्त्यांमुळे टिंबटिंब संविधानाची मान्यता मिळून त्यांच्या अधिकार वा अधिकारात वाढ झाली. तर स्थानिक शासन संस्थांना संविधानाची मान्यता मिळाली आणि स्थानिक शासन संस्थांना जे आहे त्यांच्या अधिकारात वाढ वाढ झाली. ओके, पहिल्या प्रकरणातल्या या सगळ्या या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न होते. आता दुसरं जे प्रकरण आहे निवडणूक प्रक्रिया, त्यातले काही प्रश्न बघूयात. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतात. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली? तर सुकुमार सेन यांची नेमणूक झाली. पहिले निवडणूक आयुक्त कोण बाबा? सुकुमार सेन. हे उत्तर आलं पाहिजे. मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची समिती टिंबटिंब समिती करते. तर समिती इकडे पाहिजे. तर कोणती? तर परिसीमन समिती काय करते की मतदारसंघ नवीन निर्माण करायचे असतील तर ते नवीन मतदारसंघ निर्माण करण्याचं काम परिसीमन समिती करते. चौथा मुद्दा आहे, भारतीय संविधानाच्या टिंबटिंब कलमान्वये निवडणूक आयोग या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती झाली. तर तीनशे चोवीसवं जे कलम आहे त्या त्या अंतर्गत निवडणूक आयोगाची निर्मिती झाली. त्यानंतर बघा, राजकीय पक्षांना मान्यता देण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर निवडणूक आयोगाला हा पूर्णपणे अधिकार आहे की नवीन राजकीय पक्ष असेल तर त्यांना मान्यता देणं आणि राजकीय पक्षांची मान्यता काढून घेणं याचा संपूर्ण अधिकार निवडणूक आयोगाला आहे. सध्या लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? सध्या पाचशे त्रेचाळीस इतके मतदारसंघ लोकसभेचे आहेत. आता लोकसभेची निवडणूक आहे पुढच्या महिन्यात.
सध्या हिमाचल प्रदेश या राज्यातील टिंबटिंब हे भारताचे पहिले मतदार ठरले. तर कोण होतं? श्याम शरण नेगी हे भारताचे पहिले मतदार होते. त्यांनी मतदानाचा अधिकार जो आहे सगळ्यात पहिल्यांदा बजावला होता. त्यानंतर तिसरं जे प्रकरण आहे राजकीय पक्ष, यातले काही महत्त्वाचे प्रश्न बघूयात. बघा मित्रांनो, राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना आपण राजकीय पक्ष म्हणतो. त्यानंतर नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष टिंबटिंब या राज्यात आहे, तर जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष आहे. जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर टिंबटिंब या राजकीय पक्षात झाले. बघा काय, आसाम गण परिषद, शिवसेना, द्रविड मुन्नेत्र कळघम का जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स? तर द्रविड मुन्नेत्र कळघम हे उत्तर बरोबर आहे. शिरोमणी अकाली दल हा पक्ष टिंबटिंब या राज्यात आहे. इथं टिंबटिंब पाहिजे होतं, कुठल्या राज्यात आहे? तर पंजाब राज्यात आहे. शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून टिंबटिंब कार काम करतात, तर राजकीय पक्ष हे शासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. भारतात सध्या मान्यताप्राप्त किती? सात राष्ट्रीय पक्ष आहेत. मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष किती? इथं इथे एक लाईन पाहिजे होती, सात आहेत. ओके. चौथं जे प्रकरण आहे त्यातले बघा, शेतकरी चळवळीची टिंबटिंब ही प्रमुख मागणी. शेतमालाला योग्य भाव मिळणं ही शेतकरी चळवळीची प्रमुख मागणी आहे. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्यांबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आले, तर हरित क्रांती करण्यात आली. भारताच्या कामगार चळवळीला टिंबटिंबची पार्श्वभूमी आहे, तर औद्योगिकीकरणाची पार्श्वभूमी आहे, हे उत्तर बरोबर आहे. बिहारमधील आदिवासींनी ब्रिटिशांविरुद्ध टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला, तर बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा उठाव उठाव केला होता. पाण्याचे नोबेल समजले जाणारे स्टॉकहोम वॉटर प्राइज भारताच्या टिंबटिंब यांना मिळाले, तर राजेंद्र सिंह चौहान यांना मिळाले होते. दोन हजार वीस साली टिंबटिंब या संघटनेची स्थापना झाली, तर दोन हजार वीसमध्ये All India Trade Union Congress संघटनेची स्थापना झाली होती. आणि यातला शेवटचा प्रश्न होता, अजून काही प्रश्न आहेत बघा. एकोणीसशे शहाऐंशी साली टिंबटिंब कायदा अस्तित्वात आला, तर ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये अस्तित्वात आला. डॉक्टर राजेंद्र सिंह राणा हे भारताचे टिंबटिंब या नावाने ओळखले जातात, तर जलपुरुष पुरुष भारताचे जलपुरुष कोण? राजेंद्र सिंह राणा, हे उत्तर करेक्ट आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ओडिशातील ब्रिटिशांविरोधात उठाव केला. ओडिशातील टिंबटिंब यांनी ब्रिटिश विरोधात उठाव केला, सॉरी टिंबटिंब या आदिवासी जमातीने पाहिजे होतं, तर कुठल्या आदिवासी जमातीने? तर गोंड आदिवासी जमातीने उठाव केला. मार्च दोन हजार बावीसला हा प्रश्न आला होता. आता बघा पाचव्या प्रकरणातले काही प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी नवीन आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर या व्हिडिओला लाईक करा, आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता आपण पुढचे प्रश्न बघूयात. शेवटचं जे पाचवं प्रकरण आहे त्यामधले कुठले बहुपर्यायी प्रश्न जे आहेत इम्पॉर्टंट्स आहेत ते ते बघूयात आपण. तर जास्तीत जास्त प्रश्न बघणं खूप गरजेचं होतं, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत ते घेण्याचा प्रयत्न केला. पाचवं जे प्रकरण आहे भारतीय लोकशाही समोरील आव्हाने, तर यात बघा, यामध्ये बघा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील मोठे आव्हान म्हणजे. बघा हा प्रश्न दोन वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे. सगळ्यात मोठं आव्हान कुठलं? धार्मिक संघर्ष, नक्षलवादी कारवाया, लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे की गुंडगिरीला महत्त्व. तर लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे हे खूप मोठं आव्हान आहे. लोकशाही अधिक अर्थपूर्ण करण्यासाठी शासनाने टिंबटिंब ही उपाययोजना राबवली. पक्षांतर निवडणूक, जनकल्याणाचे उपक्रम, लोकशाही मूल्यांची जपवणूक का सत्तेचे विकेंद्रीकरण? हे उत्तर बरोबर आहे. सत्तेचे विकेंद्रीकरण करून शासनाने लोकशाही अधिक अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. भारतातील राजकीय प्रक्रिया अधिकाधिक पार पारदर्शक होण्यासाठी टिंबटिंब जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. संसद, शासन, न्यायालय की राजकीय पक्ष? तर न्यायालये जे आहेत ते अजूनही जाणीवपूर्वक प्रयत्न करतात की लोकशाही जी आहे ती अधिकाधिक पारदर्शी कशी होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लोकशाही यशस्वी होण्यासाठी सर्वच पातळ्यांवर टिंबटिंबचा सहभाग होणं गरजेचं आहे. तर कोणाचा? नागरिकांचा सहभाग सगळीकडे होणं गरजेचं आहे. जितका नागरिकांचा सहभाग वाढेल तितकी लोकशाही जी आहे ती यशस्वी होईल. पुढचा मुद्दा, टिंबटिंब वाढल्याने, जिथं टिंबटिंब पाहिजे, टिंबटिंब वाढल्यामुळे समाजात धार्मिक तेढ निर्माण होतो. तर काय? जमातवाद, दहशतवाद, भ्रष्टाचार का जातीयता? तर जमातवाद जर वाढला तर जातीय तेढ निर्माण होतं. टिंबटिंब करणे हे लोकशाहीचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर जनकल्याण करणं हेच लोकशाहीचं प्रमुख उद्दिष्ट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघितले, कारणे द्या, सॉरी महत्त्वाचे प्रश्न बघितले की जे महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तर या प्रश्नांची थोडीशी तयारी करा, ही व्हिडिओ बघा परत परत एकदा, खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न जे आहेत यावरती आज चर्चा केलेली आहे. ठीक आहे. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर जाता जाता रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून टाका आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. आणि अजूनही आज दिवसभरामध्ये मी जास्तीत जास्त व्हिडिओ राज्यशास्त्र आणि इतिहास या विषयावरती अपडेट अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर त्यासाठी थोडासा चॅनलवरती येऊन बघत जा कुठल्या कुठल्या नवीन व्हिडिओ आलेले आहेत. बाय मित्रांनो, धन्यवाद.